नमस्कार, मी अनिल तिवारी, maharastracha pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
बीड शहर जिल्ह्याचं ठिकाण असताना अनेक वर्ष एका घराण्याची मक्तेदारी इथं होती आणि त्यांच्यापैकीच कुणी ना कुणी नगराध्यक्ष व्हायचं किंवा ते सांगतील तो नगराध्यक्ष व्हायचा. ठीक आहे, मला विचारलं की बाबा ते एबी फॉर्म पाठवा. म्हणलं कशाला? म्हणले 53 लोक उभे करायचे, सगळे माझ्याकडे पाठवा. म्हणलं काय तुझ्या काकाच्या घरचं आहे काय? सगळे माझ्याकडे पाठवा, तू काय मालक झाला का म्हणलं का पक्षाचा?
झाले टीका टिप्पणी क्षीरसागर कुटुंबावरती केली, काय प्रतिउत्तर असेल?
हे दादा त्यांच्या पद्धतीने त्यांना जी फिडिंग झाली खालच्या मंडळीकडून त्या पद्धतीने बोलले असतील, पण बीडचं वातावरण जर आपण बघितलं तर स्वाभिमान बीडकरांचा जागा आहे आणि ताठ मानेने चालायची आपल्याला सवय, त्यामुळे बीडकर चांगला प्रतिसाद भारतीय जनता पक्षाला आम्हाला देत आहेत. त्यांच्या आशीर्वादावर पुढचे 5 वर्ष बीड नगरपालिकेत चांगला कारभार राहील याची मला शाश्वती आहे, मला विश्वास आहे.
माजी आमदार साठी ऍक्टिव्ह झाले, नेमकं नगरपालिकेचं चित्र कसं असेल आणि काका आल्यामुळं आता पुतण्याची ताकद वाढली?
हो, आदरणीय अण्णा आल्यामुळं नक्कीच त्यांचं पाठबळ आम्हाला लाभतं आहे आणि सर्व उमेदवारसुद्धा त्यामध्ये संतुष्ट आहेत आता आणि जोमाने कामाला लागलेले आहेत.
कुणाकुणाची सभा होणार आहे आगामी कालावधीमध्ये? मुख्यमंत्र्यांची सभा होण्याची देखील शक्यता व्यक्त केली.
आता आज सगळा शेड्यूल येईल, पण उद्या पंकजाताई आदरणीय नामदार ह्या आमच्या नेत्या आहेत, त्या बीडला येतील. त्या दिवसभराचा त्यांचा शेड्यूल आम्ही आज तयार करू आणि लवकरच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची सभासुद्धा बीडला येईल. ती पण तारीख आणि वेळ आपल्याला सर्वांना कळवण्यात येईल.
35 वर्षामध्ये काय केलं असा आरोप देखील अजितदादांनी काल केलेला आहे.
35 वर्षांमध्ये जे केलं आहे ते लोकांसमोर आहे. 35 वर्षात 7 वेळा निवडणुका होतात आणि त्या निवडणुकीत गेल्या 5 वर्षात काय केलं आणि पुढच्या 5 वर्षात आपण काय करणार आहोत याचं विजन आपल्याला लोकांसमोर ठेवावं लागतं आणि तो विश्वास लोकांमध्ये असल्यामुळेच 80-90% सीट हे आपले नेहमी लोकांनी निवडून दिलेले आहेत आणि 35 वर्षात काय केलं हे बीडची जनता येणाऱ्या निवडणुकीत दाखवून दिली.
भैया, Ajit Pawar असं म्हणाले की असा देखील सवाल त्यांनी उपस्थित केला.
हे पक्ष काय माझ्या काकाचा आहे असं मी कधी म्हटलं नाही आणि EB फॉर्मचा हट्ट मी धरला वगैरे हे साफ चुकीचं आहे. हे जे खालची टोळी जमा झालेली आहे जिल्ह्यात त्यांची कार्यकारिणीची काहीतरी मिसफीड हे दादाला त्यांनी केलं आहे. मी दादांना स्वतः बोलण्याचा या बाबतीत प्रयत्न केला होता. त्यांच्या व्यस्त शेड्यूलमध्ये माझं काही सविस्तर बोलणं झालं नाही किंवा त्यांनीसुद्धा तशी विचारणा मला काही केली नाही. आता त्यांना प्रीफीड आधी कोणी केला असेल आणि त्यातून आधीच तुम्ही काही डिसिजन घेऊन ठेवले असतील तर मी त्याच्यात काय करू शकत नाही. पक्ष हा माझा नाही, त्यांच्याच काकांचा आहे आणि तो ते व्यवस्थित सांभाळावा त्यांनी आणि खालच्या लोकांचं काय जे म्हणणं येतं आहे त्याची शहानिशा करावी, म्हणजे त्यांना सत्य परिस्थिती काय ती कळून येईल.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी maharastracha pudhari पाहण्यास विसरू नका.